पश्चिम महाराष्ट्रातला शेतकरी जर बघायला गेलं तर कुठेतरी एक ज्या व्यवसायात तो पाऊल टाकतो त्याच्यात नव्याण्णव टक्के यशस्वी होण्याचे सगळे त्याचे चान्सेस असतात. आणि मराठवाड्यात विदर्भात जर विचार केला तर मराठवाड्यात विदर्भातला नव्याण्णव टक्के फेल होण्याचे चान्सेस आहे. असं काय आहे, काय कारण आहे की जो मराठवा पश्चिम महाराष्ट्रातला शेतकरी हा प्रत्येक क्षेत्रात एक पाऊल पुढे जातो आहे आणि विदर्भ मराठवाडा इतर शेतकरी आज व्यवसायामध्ये व्यवसाय यशस्वी करू शकत नाही, कुठेतरी ते व्यवसायात अपयशी ठरतात का? ते जेवढा पश्चिम महाराष्ट्रातले शेतकरी पैसा कमवतात व्यवसायातून, शेतीपूरक व्यवसायातून, तेवढा मराठवाड्यातील विदर्भातील शेतकरी कमवत नाही. नमस्कार, मी दत्तात्रय सानप, बळीराजा प्रोडक्शनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्र हो, जर व्हिडिओमध्ये नवीन आला असेल, पहिल्यांदाच आपल्या चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा आणि त्याचबरोबर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हे पोहोचवा, कारण की BALIRAJA PRODUCTION हे चॅनल पुन्हा एका दत्तात्रय सानपची मालमत्ता नाही तर तुम्हा सर्वांची ही प्रॉपर्टी आहे. तर तुम्हा सर्वांना आपल्या चॅनलला मोठं करणं हे आपलंच आपलंच काम असतं. कारण मित्र सुरू करूया आजच्या ह्या मुद्द्याला, कारण तुम्हाला कळालंच असेल, कारण की पश्चिम महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस आपण बघतो की शेळी शेतीपूरक कोणताही व्यवसाय असेल, दुग्ध व्यवसाय असेल, शेळीपालन व्यवसाय असेल, पोल्ट्री व्यवसाय असेल, गावरान कोंबडी पालन असेल, अदर कोणतेही व्यवसाय शेतीला रिलेटेड आहे, ह्या प्रत्येक व्यवसायामध्ये आज पश्चिम महाराष्ट्रातला शेतकरी हा पुढे जातो, एक पाऊल पुढे जातो. तुम्ही आणि ज्यावेळेस विदर्भ किंवा मराठवाड्याचा जर विचार केला तर तिथे तो शेतकरी तेवढा पाहिजे तेवढा प्रगल्भ नाही आहे, पाहिजे तेवढा तो पुढे जात नाही आहे. आहे शेतकरी पण खूप कमी प्रमाणात आहे. असं काय कारण आहे की पश्चिम महाराष्ट्रात शंभरपैकी सत्तर शेतकरी शेतीपूरक व्यवसायामध्ये यशस्वी आहेत आणि मराठवाड्यात विदर्भात जर विचार केला तर शंभरमधले फक्त पंधरा ते वीसच शेतकरी यशस्वी होतात. असं काय कारण आहे? तर ह्या गोष्टीवरती आज आपण थोडीशी चर्चा करणार आहोत. जर तुम्हाला माझं मत पटत असेल किंवा नसल पटत, कमेंटमध्ये नक्की सांगा. एक कमेंट नक्की करा मित्र, कारण कमेंट करायला एक मिनटंसुद्धा लागणार नाही, पण तुमचं मत, तुमचे विचार आणि माझे विचार खरंच जुळतात का हे ते समजून घेण्याचं आणि मला समजण्याचं ते एकमेव साधन आहे म्हणजे कमेंट. लाईक करायला पण विसरू नका व्हिडिओला. आणि आज आपण विचार करणार आहोत की हे असं का होतंय. जर आज त्याचं एक उदाहरण जर सांगायचं म्हटलं तर तुम्ही सोशल मीडियावरती, यूट्यूबवरती जा, फेसबुकवर जा, कुठेही जा, एक शेतीपूरक व्यवसायाचा कोणताही शेतीपूरक व्यवसाय एक सर्च करा, तुम्हाला शंभरपैकी सत्तर व्हिडिओ हे पश्चिम महाराष्ट्रातलेच बघायला मिळणार, तुम्हाला विदर्भातले मराठवाड्यातले बघायला मिळत नाही. का? याचं कारण एकच आहे, व्यवसाय हा तेव्हाच मोठा होतो ज्यावेळेस त्या व्यवसाय लोकांपर्यंत पोहोचतो. तुम्ही सोनंही जर पिकवणार असाल आणि जर त्यामध्ये जर तुमचं ते सोनं तुमच्याकडं आहे हे जर कोणाला माहीतच होणार नसेल तर तुम्ही का त्याच्यामध्ये हे होणार नाही.
सर्वात महत्त्वाचा मुद्दा असतो मार्केटिंग. पिकवणं सोपं असतं, विकणं कठीण असतं. दुसरी गोष्ट, शेतीपूरक व्यवसायामध्ये जो असतो हा शेतीपूरक व्यवसाय म्हणजे तो आहे जे विकतं ते पिकवायचं, जे पिकतं ते पिकवायचं नाही. पश्चिम महाराष्ट्रातला शेतकरी हा जे पिकतंय तेच पिकवत नाही, तर जे विकतंय ते पिकवतोय. आणि मराठ विदर्भ किंवा मराठवाड्याचा जर विचार केला तर विदर्भ मराठवाड्यामध्ये शेतकरी हा फक्त तेच पिकवतोय जे आपल्या वातावरणाला सूट होतंय, जे पीक आपल्या शेतात चांगलं पिकतंय. त्यामुळे शेतकऱ्याला पाहिजे तो दाम मिळत नाही आपल्या मराठवाडा विदर्भामध्ये आणि पाहिजे ते इन्कम, पाहिजे तो सक्सेस आज आपल्याला शेतीमध्ये मिळत नाही. पश्चिम महाराष्ट्राचं वेगळं आहे मित्रांनो. पश्चिम महाराष्ट्रामध्ये जे म्हणजे प्रत्येक गोष्ट जर पीक जर घेत असाल तुम्ही, ज्यावेळेस बघा धन धन जे असतं ना, पिकापेक्षाही सर्वात मोठं धन आहे पाळीव आपला शेतीपूरक व्यवसायात मिळणारं तुम्हाला मिळकत, हे तुमचं शंभर टक्के प्रॉफिट असतं. आणि तेच कुठेतरी प मराठवाडा विदर्भामध्ये ते अजूनही कुठेतरी शेतकरी हे मान्य करायला तयार नाही. त्यामुळे आज पश्चिम महाराष्ट्रातला शेतकरी प्रत्येक पाऊल पुढे जात, एक एक पाऊल पुढे टाकत चालला आहे. विदर्भ मराठवाड्यात ती गोष्ट ती घड घडत नाही आहे, ती गोष्ट पाहिजे तसं बघायला भेटत नाही आहे. हा मुद्दा झाला फक्त मार्केटिंगचा, कारण व्यवसायात मार्केटिंग केल्याशिवाय तुमचा व्यवसाय कधीच मोठा होणार नाही. पश्चिम महाराष्ट्रामध्ये आम्ही बघतो, ज्यावेळेस बघतो त्यांच्याकडं जे आहे जसं आहे जसंच्या तसं दाखवण्याचा प्रयत्न करतात. आणि विर मराठवाडा विदर्भामध्ये प्रॉब्लेम असा आहे की जे आहे ते दाखवतही नाही आहे, फक्त झाकून ठेवतात. झाकून ठेवल्याने काही फायदा होत नाही. तर आपल्याला सर्वात महत्त्वाचा मुद्दा असतो की मार्केटिंग केल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. हा एक मुद्दा झाला. आणि दुसरा सर्वात महत्त्वाचा मुद्दा, तो मुद्दा असा आहे की जर तुम्ही जर आपला व्यवसाय मोठा करण्यासाठी मार्ग कुणाचं मार्गदर्शन जर घेणार नसाल तर तुम्हाला पाहिजे ते नॉलेज, पाहिजे तो फ्रीडम त्या बिझनेसमधून मिळणार नाही. आपल्या इथे प्रॉब्लेम असा आहे, माझा जर शेजारचा करतोय तर मी पण करणार आहे, पण तो काय करतो हे तुम्हाला माहीत नसतं, फक्त त्याच्यासारखं करण्याचा प्रयत्न करतोय. दुसरी गोष्ट, आपला शेतकरी एकमेकांना मदत करायला कुठेतरी मागे पडतो, एक पाऊल मागे घेतोय. पश्चिम महाराष्ट्रामध्ये आम्ही ज्यावेळेस बघतो, जर एका शेतकऱ्याने जर केलं आणि दुसरा जर शेतकरी त्याला विचारायला गेला तो त्याला शंभर टक्के तेच नॉलेज देतो, जे नॉलेज त्याला आहे, त्याने जे केलं आहे तेच ते सांगण्याचा प्रयत्न करतो. आपल्या इथे कुठेतरी ही गोष्ट खटकतीये, कुठेतरी चुकीचं पद्धतीनं मार्गदर्शन केलं जातं, पाहिजे ते खरं सांगितलं जात नाही. माफ करा, वाईट वाटत असेल तुम्हाला विदर्भाच्या मराठवाड्याच्या शेतकऱ्यांना, पण ही सत्य परिस्थिती आहे की खरी गोष्ट सांगत नाही. आपल्या व्यवसायामधलं गमक, आपल्या व्यवसायातलं गूढ एकमेकाला सपोर्ट करून पुढे जाण्यासाठी पाहिजे तो मार्ग आहे ना, तो मार्ग आपण स्वीकारायला तयार नाही. माझं मी वेगळंच करेल किंवा माझं मी झाकून ठेवेल, माझं लोकांना तुम्ही जर तुम्ही बनवलेला प्रोडक्ट जर लोकांना सांगणारच नाही तर लोक तुमच्याकडे येतील कसे? तुम्ही चार लोकांना जर उभं करायचा प्रयत्न केला तर ती चार लोकांची ताकद तुम्हाला मिळणार आहे. आज कुठेतरी एक छोटी एक जर वस्तू बनवली तर एखादा मोठा व्यापारी येऊन एक वस्तू घेण्यासाठी लांबून येत नाही, पण चार शेतकरी जर उभे केले आणि चार शेतकऱ्यांनी मिळून जर ते प्रोडक्ट बनवला तर एक व्यापारी एकासाठी येणार नाही, पण चार लोकांसाठी नक्की येतो आणि आपल्या जाग्यावरनं माल उचलतो. तर ह्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. एकमेकांना सपोर्ट केल्याशिवाय, एकमेकाला व्यवस्थित मार्गदर्शन केल्याशिवाय आणि एकमेकांच्या मदतीने मार्केटिंग केल्याशिवाय हा व्यवसाय कधीच शेतीपूरक व्यवसाय मोठा होणार नाही. शेतीतलंही पीक पद्धतीतही तेच आहे. आपल्याला आता भरपूर ठिकाणी आम्ही बघतोय की एखाद्याने केलं की तो दुसऱ्याला सांगत नाही, व्यवस्थितपणे मार्गदर्शन करत नाही, त्यामध्ये तो एकटाच बनवतो, कुठेतरी मग मार्केट व्यवस्थित भेटत नाही, मग तो म्हणतो की नाही ते सक्सेस नाही आहे. पण ते जर चार पाच लोकांनी मिळून जर बनवलं, चार पाच लोकांनी मिळून जर मार्केटिंगचा जर थोडासा अभ्यास केला तर कुठेतरी तो माल आपला जाग्यावरनं विक्री होतो, हे पण लक्षात घ्यायला पाहिजेत. पण त्या गोष्टी आज घडत नाही आहे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की मार्केटिंग काय करायचं. तुम्ही सांगता का मार्केटिंग मार्केटिंग मार्गदर्शन, ठीक आहे, आम्ही एकमेकांच्या साहाय्याने हे करू किंवा गट शेती करू का दोन चार गावा मिळून आम्ही हे करू, मार्केटिंग करू. मार्केटिंग सोपी आहे मित्रो, आजकाल सगळ्या स्व गोष्टी सोप्या झालेल्या आहेत. तुम्ही स्वतःचं सोशल मीडियावरती अकाउंट ओपन करून तुम्ही हे करू शकता. व्हॉट्सअप व्हॉट्सअपच्या माध्यमात व्हॉट्सअपवरती स्टेटस ठेवणे म्हणजे मार्केटिंग करणे, हे जर तुमच्या डोक्यात असेल तर साफ चुकीचं आहे. मार्केटिंग व्हॉट्सअपवरती मार्केटिंग होत नाही. व्हॉट्सअपवरती तुमचे जे लिमिटेड नंबर आहे जे तुम्हाला माहीत आहे आणि त्या लोकांनाही माहीत असतं तुम्ही काय करता, तुम्ही त्यांनाच सांगून काहीही फायदा होत नाही. आणि आपले कधीच आपले ग्राहक होत नसतात, हे लक्षात घ्या. आपले आपले कधीच ग्राहक होत नसतात. आपली एक म्हण आहे, जिथं पिकतं तिथं विकत नाही. ज्यामुळे आपण जे करतोय ते आपल्या लोकांना सांगून काहीच फायदा नाही. मार्केटिंग करायला तुम्हाला सगळ्यात बेस्ट ऑप्शन असतो इंस्टाग्रामवरती तुम्ही व्हिडिओ बनवून टाकू शकता, फेसबुकवरती व्हिडिओ बनवून टाकता, यूट्यूबवर बनवून टाकू शकता. पण भरपूर ठिकाणी प्रॉब्लेम हा आहे की यूट्यूबवरती फेसबुकवरती मग आमचे फॉलोअर्स नसतात, आमचे व्हिडिओ आम्ही टाकून बघितला, आमचे पाच दहा लोकांच्या वरती कोणी बघितला नाही, आम्ही जेवढं स्टेटसवर ठेवलं तेच लोकांनी बघितलं, त्याच्या व्यतिरिक्त झालं नाही. तर ठीक आहे, जे चॅनलवाले असतात, भरपूर असे शेतीपूरक चॅनल यूट्यूबवरती चॅनल्स आहे, फेसबुकवरती चॅनल्स आहे, तुम्ही त्यांच्याशी सुद्धा संपर्क साधू शकता, त्यांच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही मार्केटिंग करू शकता. पण आता एक प्रॉब्लेम असा झालेला आहे की काही सोशल मीडियाचे जे आहेत हे व्हिडिओज बनवणारे, हे म्हणजे येण्या जाण्याचा खर्च घेतात, हे करतात, हा ठीक आहे, ते त्यांच्या ठिकाणी योग्य आहे, कारण की शंभर दोनशे किलोमीटरवरनं येऊन यायचं आहे, ते व्हिडिओज बनवायचे, तुमचे मार मार्केटिंगच्या माध्यमातून बनवायचं. आता खूप लोकांचं म्हणणं आहे की सो तुम्हाला यूट्यूब पैसे देतं, असं यूट्यूब पैसे देतं एक खोटं नाही आहे, अगदी खरं आहे, पण यूट्यूब इतके पण पैसे देत नाही की त्या माणसाचा येण्या जाण्याचा खर्च त्याच्यातून निघेल.
तर कोणी लोक काही लोक पैसे मागतात तर ते त्यांच्या ठिकाणी योग्य आहे, ते त्यांचा काय विचार असेल त्या पद्धतीनं ते मला माहीत नाही. पण BALIRAJA PRODUCTION YouTube channel हे एक असं चॅनल आहे जे फक्त आणि फक्त मी जसं सांगितलं की BALIRAJA PRODUCTION ही माझी एकट्याची प्रॉपर्टी नाही दत्तात्रय सानपची, ही सर्व तुम्हा सर्वांची प्रॉपर्टी आहे. त्यामुळे आपल्याला जर तुम्हाला बळीराजा प्रोडक्शनला तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये नंबर असतात, स्क्रीनवर नंबर असतात, माझे नंबर जवळपास महाराष्ट्रात आता एक हजारपेक्षा शेतकऱ्यांकडे जास्त शेतकऱ्यांपर्यंत नंबर पोहोचलेले आहेत. तर सोशल मीडियावर तुम्ही जर यूट्यूबवरती जाऊन BALIRAJA PRODUCTION टाकलं तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर सगळी डिटेल मिळणार आहे. आपल्या डिस्क्रिप्शन एकदा चेक करा, तिथे तुम्हाला कळेल की माझा हेतू काय आहे हे चॅनल सुरू करण्याचा. स्पष्ट सोप्या भाषेत सांगायचं म्हणजे BALIRAJA PRODUCTION तुमच्या शेतकऱ्याकडनं शेतकऱ्याच्या शेतीपूरक व्यवसायाचे व्हिडिओज बनवण्यासाठी किंवा मार्केटिंग शेतकऱ्याच्या म प्रोडक्टची मार्केटिंग करण्यासाठी एक रुपयासुद्धा आकारत नाही, कसलाही एक रुपयाही आकारत नाही. तुम्हाला तुमच्या मार्केटिंग करायची असेल तर BALIRAJA PRODUCTION हे यूट्यूब चॅनल अगदी खुलं आहे, चोवीस तास याचे दरवाजे सात आठ उघडे आहे. पण एकच आहे, तुम्हाला संपर्क करावा लागेल. मी तुमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही कारण की एवढ्या लोकांपर्यंत मला पोहोचणं नाही, पण तुम्ही सर्व माझ्यापर्यंत पोहोचण्यासाठी सोपं आहे, कारण मला तुमचे न संपर्क नंबर मिळवण्यासाठी एकासाठी मला कुठेतरी अडचणी येणार आहे. पण माझा नंबर ओपनली मी दिलेला आहे, कोणता सोशल मीडियावाला तुम्हाला, कोणताच यूट्यूबर तुम्हाला ओपन नंबर देणार नाही स्क्रीनवरती. हा दत्तात्रय सानप देतोय, का देतोय? कारण की जे खरं जे बोलतोय ते करून दाखवतोय. कारण की मी आतापर्यंत कित्येक शेत हा भरपूर शेतकऱ्यांनी मला पैसे दिले हेही मान्य करतो, पण त्यांनी स्वखुशीने दिले. मी त्यांच्याकडनं कोणाकडनं एक रुपया मागितला नाही, ह्या एवढे पैसे पडतील, एवढे पैसे लागतील. त्यांनी येण्या जाण्यासाठी मला कुणी पाचशे रुपये दिले, कुणी हजार रुपये दिले, पण ते त्यांनी त्यांच्या इच्छेने दिले माझ्या गाडीत पेट्रोल टाकण्यासाठी. मी स्वतःहून पैसे मागितले नाही. आणि तुम्ही मला पै मी तिथं आलो, तुमच्याकडे आलो म्हणजे तुम्ही मला पैसे द्यावे हा माझा हेतू मुळीच नाही, हे सुद्धा लक्षात घ्या. BALIRAJA PRODUCTION channel तुमच्यासाठी शंभर टक्के खुलं आहे, अगदी मोफत आहे. तुम्हाला जेवढे व्हिडिओ बनवायचे तुमच्या चॅनलचे तेवढे बनवू, व्हिडिओज पोषकाचे शेतीपूरक व्यवसायाचे बनवू शकता. अट फक्त एकच आहे, जो व्यवसाय आहे त्याच्याविषयी आम्हाला सत्य माहिती द्यावी लागेल, कसलंही फेक माहिती दे देता येणार नाही. आम्ही तिथं आल्याच्यानंतर तुम्ही जर आम्हाला फोनवरती सांगितलं उदाहरणार्थ की अमुक अमुकचा मी व्यवसाय करतो, माझ्याकडे ह्या ह्या लेवलचे वस्तू आहे आणि मला त्याचं हे करायचं आहे, व्हिडिओज बनवायचे, आणि जर आम्ही तिथं आलो आणि आमच्याकडे तुम आम्हाला जर ते दिसतं तिथं दिसलं नाही तर कुठेतरी मग तो व्हिडिओ येईल का नाही याची मात्र शंका राहील, एवढंच सांगेल. तर बळीराजा शेवटी परत एकदा ते सांगेल, BALIRAJA PRODUCTION channel सर्वांसाठी खुलं आहे, अगदी मोफत आहे. तुमचे व्हिडिओज बनवण्यासाठी आम्हाला संपर्क करा, तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचू. एक दिवस दोन दिवस लेट होऊ शे होईल, याच्या व्यतिरिक्त काहीच नाही आहे दिलेल्या टायमापेक्षा. बस एवढंच सांगेल.
तोपर्यंत पुन्हा एकदा तेच सांगेल, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय जवान, जय किसान.